भाईंदर पश्चिमेत ट्रॅफिक जामचा प्रश्न गंभीर, एस एस सी परीक्षार्थींना होतोय त्रास. नमस्कार, मी दीपा सिंग आणि आपण पाहत आहात Aapka Shahar Marathi. भाईंदर पश्चिमकडील काही भागांमध्ये रस्त्यांचे काम आणि पाण्याच्या पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे काही मुख्य रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत आहे. याचा सर्वसामान्य नागरिकांसोबत एस एस सी परीक्षार्थींना मोठा फटका बसतोय. सध्या भाईंदर पश्चिमेत सेकंडरी शाळेसमोर जाणारा भाईंदर स्टेशन ते उत्तन मुख्य रस्ता या वाहतूक कोंडीमुळे ठप्प झाला आहे. शाळेत दहावीच्या परीक्षा सुरू असल्याने विद्यार्थ्यांना वेळेत पोहोचण्यासाठी मोठी कसरत करावी लागत आहे. या समस्येवर तातडीने तोडगा काढावा, अशी मागणी अर्क फाउंडेशनचे संस्थापक आणि अध्यक्ष रमेश आनंद गायकवाड यांनी केली आहे.
गायकवाड, अर्क फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष. भाईंदर पश्चिम येथे खूप.
त्यांनी मीरा भाईंदर महानगरपालिकेला निवेदन देत संबंधित अधिकाऱ्यांनी यावर गांभीर्याने लक्ष द्यावे, अशी विनंती केली आहे. वाहतूक कोंडीमुळे नागरिक हैराण झाले असून विद्यार्थ्यांचे नुकसान होऊ नये यासाठी प्रशासनाने यावर तातडीने उपाययोजना करणे गरजेचं आहे. आम्हीही यावर लक्ष ठेवून आहोत आणि प्रशासनाने यावर कोणती भूमिका घेतली याची माहिती तुम्हाला पुढील अपडेट्समध्ये देऊ. तुमच्या परिसरातील अशा समस्या आम्हाला कळवा, आम्ही प्रशासनापर्यंत तुमचा आवाज पोहोचवू. पुढच्या अपडेटसाठी आपका शहर मराठीला फॉलो करा. धन्यवाद.